भारतात प्रथमच सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मराठीतून कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठीतून सात दिवशी कथेचे आयोजन समस्त हिंदू समाजातर्फे भारतात प्रथमच सोलापुरात होत आहे. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्येचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज एकोणीस ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान दररोज दुपारी चार ते सायंकाळी साडेसात दरम्यान जुनी मिल कंपाऊंड येथील नागेश करजगी ऑर्किड स्कूल येथे सोलापूरकरांना मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती सी ए राजगोपाल मणियार यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली.
छत्रपती शिवाजी महाराजांची कथा सात दिवसांची कथा अशी होत आहे आणि ही कथा परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज जे श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्राचे कोषाध्यक्ष आहेत, मथुरेच्या कृष्ण जन्मभूमीचे उपाध्यक्ष आहेत आणि महर्षी वेदव्यास प्रतिष्ठानचे संस्थापक आहेत, गीता परिवारचे संस्थापक आहेत. तर अशी एक थोर संत व्यक्ती आज एका धार्मिक व्यासपीठावरून पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांची कथा ही होत आहे. ही कथा Nagesh school orchid Nagesh Karajgi orchid school जे जुनी मिल कंपाऊंड येथे आहे तिथे एकोणीस सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबर या कालावधीत दुपारी चार ते साडेसात या दरम्यान दररोज असणार आहे. आणि या कथेनिमित्त शोभायात्रा कथेच्या पहिल्याच दिवशी कथा सुरू होण्यापूर्वी म्हणजेच एकोणीस सप्टेंबरला दुपारी एक वाजता बाळीवेस येथील मल्लिकार्जुन मंदिरातून निघून तिथून छत्रपती शिवाजी महाराज चौक, तिथून नवी वेस पोलीस चौकी आणि जुनी मिल कंपाऊंड अशा प्रकारे ही शोभायात्रा येणार आहे.
या पत्रकार परिषदेत सी ए राजगोपाल मणियार, हेमंत पिंगळे, संगीता जाधव, सतीश सिरसिला, आकाश शिरते आदी उपस्थित होते.